Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. SRR cricket फाउंडेशनच्या वतीने आयोजित पुरंदर प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत जेजुरी येथील महाराजा उद्योग समूह संघाने चुरशीच्या सामन्यात विजय मिळवून मल्हार चषक पटकावला. माजी आमदार संजय जगताप यांच्या हस्ते हा मल्हार चषक देण्यात आला आहे. जेजुरी येथील खंडोबा मंदिराच्या पायथ्याशी असणाऱ्या अहिल्यादेवी होळकर तलावाकाठी संत ज्ञानेश्वर पालखी सोहळा मैदानावर SRR फाउंडेशनच्या वतीने पहिल्याच पुरंदर प्रीमियर लीग क्रिकेट सामन्यांचे आयोजन केले होते. डे नाईट क्रिकेट स्पर्धेत तालुक्यातील 16 संघ सहभागी झाले होते. 5 दिवसात 37 सामने खेळवण्यात आले. या स्पर्धेत आयकॉन आणि आयडॉल खेळाडूंनी षटकार चौकारांची आतिषबाजी करून क्रिकेट प्रेमींची मने जिंकली. रविवार दिनांक 2 रोजी रात्री झालेल्या अंतिम सामन्यात महाराजा उद्योग समूह संघाने रेणुका रॉयल संघाचा 8 गडी राखून पराभव केला. या चुरशीच्या सामन्यात विजय मिळवला. या स्पर्धेतील प्रथम विजेता महाराजा उद्योग समूह संघाला 71,000 रुपये, मल्हार चषक आणि दुचाकी गाडी देऊन माजी आमदार संजय जगताप यांच्या हस्ते देऊन गौरविण्यात आले. द्वितीय क्रमांक विजेते रेणुका रॉयल संघ, तृतीय विजेते धर्मवीर 11, चतुर्थ विजेते SRR संघ तर पाचवे विजेते कोडीत फायटर यांना रोख बक्षिसे आणि चषक देऊन गौरवण्यात आले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. अंतिम सामन्याचा मानकरी चेतन काळंगे तसेच उत्कृष्ट गोलंदाज शुभम उगाडे, उत्कृष्ट फलंदाज राहुल राठोड, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक चेतन कालंगे यांना सायकल देऊन सन्मानित करण्यात आले. या बक्षीस वितरण प्रसंगी माजी आमदार संजय जगताप तसेच सचिन सोनवणे, अजिंक्य देशमुख, रवींद्र जोशी, सचिन पेशवे, सुधीर गोडसे, डॉक्टर सुमित काकडे, अलका शिंदे, मंगल पवार उपस्थित होते. SRR फाउंडेशनने उत्कृष्ट सामन्यांचे आयोजन केले. प्रत्येक वर्षी पुरंदर प्रीमियर लीगचे आयोजन केले जाईल असे माजी आमदार संजय जगताप यांनी सांगितले. पुरंदर तालुक्यात क्रिकेट खेळाडू तयार व्हावेत, खेळाबरोबर शिस्तीचे पालन व्हावं, देशभक्ती निर्माण व्हावी या हेतूने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याचे सेवानिवृत्त सैनिक हरिभक्त पारायण भाग्यवान मस्के यांनी सांगितले. या क्रिकेट स्पर्धेचे नियोजन भाग्यवान मस्के, वृषांत भोसले, संतोष इंदलकर, महेश उबाळे, प्रवीण झगडे, शरद पवार, शकील शेख, प्रशांत भोसले, बंटी घाटे, तेजस शिर्के, सोनू मुळे, आशिष कदम आदींनी केले आहे. प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.